kalyan शहरातील प्रसिद्ध रामदेव हॉटेल पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. काही दिवसांपूर्वी एका ग्राहकाच्या जेवणामध्ये लोखंडाचा तुकडा आढळल्याची घटना ताजी असतानाच आता पुन्हा एकदा फ्राईड राईसमध्ये झुरळ आढळल्याने ग्राहकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. निकिता जाधव यांनी kalyanच्या रामदेव हॉटेलमधून पार्सल ऑर्डर केली होती. त्यांनी पार्सल मागवलेल्या फ्राईड राईसमध्ये झुरळ आढळले. धक्कादायक बाब म्हणजे तो फ्राईड राईस त्यांच्या मुलांनी खाल्ला आहे. मुलांना फूड पॉयझन झाले तर याला जबाबदार कोण, असा सवाल उपस्थित केला आहे.
हां, मी निकेता जाधव, मी बी एम सीमध्ये कामाला आहे. अ, मी इकडे आली होती अ, पार्सल घ्यायला, तर मी कॉम्बिनेशन फ्राईड राईस मागवला, तर त्याच्यामध्ये कॉक्रोच मिळाला. त्याच्यामध्ये माझ्या दोन्ही मु- म्हणजे माझ्या मुलींनी खाल्लं ते, आणि जेव्हा खात खात होते ना तेव्हा बघितलं की बाबा ह्याच्यात कॉक्रोच निघालं. मी ते डब्बा पॅक केला आणि मग इथे आणलं. हो, त्यांच्याशी बोललो, ते म्हणाले की काहीतरी रिप्लेसमेंट करतो वगैरे वगैरे वगैरे. हां, एवढं मोठं हॉटेल आहे, त्याच्यामध्ये ही निग्लिजन्सी अजिबात अ, खपवली जाणार नाही. आणि आम्ही इथे प्रत्येक वेळेस आता ब्लाइंडली त्यांच्यावरती विश्वास करतो की बाबा हां चला चांगलं आहे, मोठं हॉटेल आहे, व्यवस्थित मिळणार की काय, काहीच नाही. त्याच्यामध्ये हे कॉक्रोच मिळणं अजिबात नाही.
तर महिला ग्राहकांच्या आरोपावर हॉटेल प्रशासनाने स्पष्टीकरण दिले आहे. हॉटेलचे जनरल मॅनेजर सुनील थोरात यांनी म्हटले की जेवण बनवताना हॉटेलमध्ये योग्य स्वच्छता राखली जाते. या घटनेची चौकशी केली जाईल. मात्र महिला ग्राहकाने केलेल्या आरोपाला हॉटेल प्रशासनाकडून फेटाळण्यात आला आहे.
आपण हा रामदेवमध्ये अठ्ठावीस वर्षापासून ग्राहकांना सेवा देत आहोत. कधी असा प्रकार घडलेला नाही आहे. आम्ही प्रॉपर हायजीन मेंटेन करून सगळं पार्सल आम्ही देत असतो. काल ज्या ताई आल्या, साडेसात पावणे आठ वाजता त्या आल्या, पार्सल घेऊन गेल्या आमच्या इथून. परत त्या पावणे दहा वाजता आमच्याकडे आल्या पार्सल घेऊन. दोन तास पार्सल कुठे फिरत होतं आम्हाला माहीत नाही कुठे गेलेले. तर तरी पण आम्ही आमच्या पद्धतीने किचनमध्ये आम्ही पुन्हा चौकशी करू. चौकशी करून आम्ही तुम्हाला सांगू. पण आता जे त्यांनी जे ॲलिगेशन आमच्यावर केलेलं आहे ते चुकीचं आहे आणि आम्ही हे अ, मान्य करत नाही आहेत. तरी आम्ही चौकशी करून आमच्या पूर्ण kitchen staff proper hygiene maintain करत आहोत आणि ह्या गाईडलाईन्सप्रमाणे आम्ही सगळं हाऊसकीपिंग, साफसफाई पूर्ण केलेली जाते.
Bureau report, Janshakti, Kalyan.